आज आपल्याला एक गोष्ट जाणवेल की कदाचित चांगला विनोद निर्माणही होईल, पण विनोद पचवण्याची समाजाची शक्ती आज राहिली आहे का, याचा आपल्याला गांभीर्याने विचार करावा लागेल.
महाराष्ट्र साहित्य समितीचे कोषाध्यक्ष व अखिल भारतीय marathi साहित्य समितीचे अध्यक्ष माननीय श्री मिलिंद जोशी साहेब च्या विनोदाची पचनशक्तीवर बोलताना.
च्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय भानू काळे सर, ज्यांच्या देणगीतून हा पुरस्कार दिला जाणार आहे ते रमेश बोकील सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, जे साहित्य संमेलन जे अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आहेत आणि आमच्या परिषदेचे कार्याध्यक्ष आहेत, आणि ज्यांना हा पुरस्कार आज दिला जाणार आहे त्या मंगलाताई गोडबोले. आमच्या जोशी सरांच्याबद्दल तर काय बोलावं, म्हणजे ते vinodi विषयावर इतकं सुंदर खरं म्हणजे बोलतात, त्यामुळं आज ते अध्यक्ष आहेत या कार्यक्रमांचे, त्यामुळं तुमच्या सर्वांसाठी सुद्धा आजची ही मेजवानीच आहे असं म्हटलं तरी चालेल.
पीठावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज मंगलाताईंचा सन्मान भानू काळे यांच्या हस्ते करण्यात आला आणि तोही व्ही व्ही बोकील यांच्या नावाच्या पुरस्काराने, त्याचा अतिशय आनंद होतोय. मगाशी भानू काळे बोलताना असं म्हणाले की वकिलांची फौज उभी करावी, तर साहित्य परिषदेला या कोर्ट कचेऱ्यांची फार सवय आहे. आणि मला अत्र्यांची एका प्रसंगाचं स्मरण होतं. एकदा वकिलांच्या एका संघटनेने अत्र्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, तर अत्रे आपल्या भाषणामध्ये म्हणाले, एकदा स्वर्ग आणि नरक या दोन्ही मधल्या लोकांची इतकी भांडणं झाली सीमारेषेवरून, जशी भारत आणि पाकिस्तानमध्ये असतात, तर स्वर्गातले लोक म्हणाले आम्ही कोर्टामध्ये जाऊ, तर नरकातले म्हणाले खुशाल जा, सगळे वकील आमच्याकडेच आहेत. त्यामुळं अत्र्यांचा हा जो काही एक उत्स्फूर्तपणा होता तो त्यांच्या ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतोच. आणि साहित्य परिषदेमध्ये मिरासदार ज्यावेळेला अध्यक्ष झाले त्यावेळेला सर्व वर्तमानपत्रांनी लिहिलं होतं की जी कायम गंभीर असते आणि ज्या माधवराव पटवर्धन सभागृहामध्ये कायम सुतकी वातावरण असतं, फक्त पाठीखाली दिवाच ठेवलेला नसतो, ती साहित्य परिषद आता हसायला लागेल मिरासदार अध्यक्ष झाल्यामुळे. पण इथे सुद्धा खूप गमती जमती या व्यासपीठावरती घडलेल्या आहेत. म्हणजे आमच्या बाहेर जो फलक लावलेला आहे त्यामध्ये मागे आमचे सगळे पदाधिकारी डॉक्टर असायचे, म्हणजे doctor Ganna Joglekar, doctor Vibha Deshpande, doctor Madhavi Vaidya. तर एक दिवस एक बाई आल्या आणि त्या म्हणाल्या डॉक्टर आहेत का? तर आम्ही म्हटलं की इतके डॉक्टर आहेत, तुम्हाला कुठले हवे आहेत? त्यामुळे तर त्या म्हणाल्या मला डोळ्याचे डॉक्टर पाहिजेत म्हटलं. तर आम्ही सांगितलं इथं डोळ्याचे वगैरे काही डॉक्टर नाही. त्या एक सूचक वाक्य बोलल्या, इतके डॉक्टर आहेत पण एकही कामाचा नाही म्हणाल्या.
आणि हे सगळं पदाधिकाऱ्यांना त्यावेळेला ऐकावं लागलं. तर त्यामुळं अशी हास्याची कारंजी या गंभीर वाटणाऱ्या साहित्य परिषदेमध्ये सुद्धा अनेकदा फुलली आहे. आणि चिवी जोशी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष होते. म्हणजे साहित्य परिषदेने vinodi लेखनाचा सन्मान केलेला आहे. म्हणजे हे जे माधवराव पटवर्धन सभागृह आहे, तर लग्नाच्या बेडीच्या प्रयोगाचे पैसे या सभागृहाच्या उभारणीसाठी आचार्य अत्रेंनी दिलेले आहेत. तर त्यामुळं vinodi लेखकांसाठीही परिषदेने केलं आहे आणि परिषदे साठीही vinodi लेखकांनी मोठं योगदान दिलेलं आहे. तर ही साहित्य परिषदेची म्हणजे मंगलाताई अतिशय छान बोलल्या की लेखनाकडे लेखन म्हणून पाहिलं गेलं पाहिजे, त्याची अशी कप्पेवार विभागणी करणं योग्य नाही आणि त्या मताशी मी पूर्णतः सहमत आहे. तर सांगायची गोष्ट अशी की मंगलाताई जवळजवळ पंचेचाळीस वर्ष सातत्याने लिहित आहेत आणि त्यामुळं सातत्य, वैविध्य आणि गुणवत्ता ही तीन सूत्र त्यांनी आयुष्यभर जपलेली आहेत आणि ते त्यांना लेखिका म्हणून मिळालेल्या यशाचं खरं कारण आहे असं मला वाटतं. आणि दोन्ही प्रकारचं लेखन त्यांनी केलंय, म्हणजे जितक्या गंभीरतापूर्वक त्यांनी गंभीर लेखन केलंय तितक्याच गांभीर्याने त्यांनी vinodi लेखनही केलेलं आहे. आणि पुलंच्या संदर्भात त्यांचा जो स्नेह आहे, म्हणजे अमृतसिद्धीचा उल्लेख आत्ता भानुकाळे यांनी केला, अमृतसिद्धीचं काम त्यांनी केलं, पुलंच्या जन्मशताब्दी वर्षात पुलंचं चरित्र त्यांनी लिहिलं, सुनीताबाई गेल्यानंतर सुनीताबाईंचं चरित्र त्यांनी लिहिलं. आणि हे जे काही त्यांचं पुलंशी असलेला स्नेहबंध आहे तो पार्ल्यापासून आहे. म्हणजे पुलं पार्ल्याला होते, मंगलाबाई पार्ल्याला होत्या. आणि त्यावेळेला आपण बघितलं तर तो सबंध काळ म्हणजे पुलंचे एकपात्री प्रयोग असतील, बहुपात्री प्रयोग, सगळी सभा संमेलनं, पार्ल्याला खूप या सगळ्या गोष्टी होत असत. तर त्यामुळे पुलंचं भाषा प्रभुत्व, त्यांच्या विनोदातली उत्स्फूर्तता याविषयीचं आकर्षण आणि तो एक संस्कार होणं ते स्वाभाविक होतं. आणि दुसऱ्या बाजूला तेंडुलकरांचं लेखन की जे मध्यमवर्गीय चौकटीला धक्का देणारं होतं. तर या दोन्ही लेखकांचा प्रभाव हा मंगलाताईंच्या व्यक्तिमत्वावरती पडला. आणि किती दिग्गज माणसं त्यांना गुरु म्हणून मिळाली, जे शंकर वैद्य असेल, वसंतराव बापट असतील, विजया राजाध्यक्ष असतील, शांता शेळके असतील, शंकर वैद्य असतील, रेगे असतील, श्रीपू भागवत असतील. नुसती ही नामावली जरी बघितली तरी शिष्य म्हणून मंगलाताई किती भाग्यवान आणि गुरु म्हणून तेही किती भाग्यवान, आज कोणी हयात नाही आहे. तर हा एक सगळा योग घडून आलेला आहे. आणि पुढे पार्ल्यातल्या मंगलाताई कराडजवळच्या किर्लोस्करवाडी ना, कराडलाच तिथे आपल्या यजमानांच्या नोकरीच्या निमित्ताने गेल्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कुठलाही गॉडफादर आणि गॉड मदर नसताना साहित्य विश्वामध्ये मंगलाताईंनी स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. मगाशी मृणालिनींनी उल्लेख केला, त्यांच्या लेखनाचा प्रारंभ हा आरंभ या, या कथेने झाला स्त्री मासिकामध्ये आणि त्यांच्या गुरु असणाऱ्या विजया राजाध्यक्ष यांची देखील कथा त्याच्यामध्ये होती. विशेषतः गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये आपल्या सामाजिक जीवनामध्ये जी काही स्थित्यंतरं झाली आणि सबंध समाज जीवनाचा पोत बदलून गेला, त्याविषयीची अतिशय मार्मिक अशी निरीक्षणं त्यांनी सगळी आपल्या vinodi लेखनामधून नोंदवलेली आहेत. मंगलाताईंचं कर्तृत्व आपण अशासाठी समजून घेतलं पाहिजे काळाच्या पटलावरती की तो काळ असा होता की पुरुषांच्या लेखनाचा विनोद विनोदाचा विषय बाई हा होता आणि दुसरं म्हणजे बायकांची कुचेष्टा करणं vinodi लेखन करणाऱ्या हाही त्यातला एक भाग होता. अशा पार्श्वभूमीवरती vinodi लेखन करणं ही एक मोठी कसोटी होती. तर त्या कसोटीवरती मंगलाताई उतरल्या आणि अतिशय निर्विष, अतिशय कसदार अशा प्रकारचा विनोद त्यांनी लिहिला. आणि विनोद हा दुर्मिळ असतो आणि तो सतत घडावा यासाठी अट्टहास केला तर अतिपरिचयात अवज्ञा होण्याची फार मोठी शक्यता असते. पण सलग पंचेचाळीस वर्ष vinodi लेखन करून अतिपरिचयात अवज्ञा झाली नाही हे मंगलाताईंच्या बाबतीमध्ये आपल्याला खरं आहे असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळे आज एकूण परिस्थिती खूप गंभीर आहे. म्हणजे विनोदबुद्धीची ढाल हातामध्ये असली आणि अंगामध्ये रसिकतेचं चिलखत घातलं की जीवनातल्या सगळ्या संकटांना हसत सामोरं जाता येऊ शकतं, हे आपल्या तत्वज्ञानाने आपल्याला सांगितलं. आणि त्यामुळे या जगातलं दुःख नाहीसं करता येत नाही, पण ते हलकं करण्याची मोठी ताकद ही विनोदामध्ये आहे. म्हणून संत साहित्याने सुद्धा विनोद नाकारलेला नाही. म्हणजे आपल्याला फक्त समर्थांचं टवाळा आवडे विनोद एवढेच माहीत असतं, पण पदे दोहडे श्लोक प्रबंध धाटी मुद्रा अनेक छंद वीरभाटी व विनोद प्रसंगे करावा असं देखील समर्थांनी सांगितलेलं आहे. तर आज त्याचंही विस्मरण आपल्याला झालंय आणि आपण आकारण खूप गंभीर झालेलो आहोत. हास्य हे जीवनाचं संगीत आहे आणि जीवन सुरेल करण्याची मोठी ताकद ही हास्यामध्ये आहे. पण विनोद बुद्धी क्षीण होणं आणि हास्य लोपणं हे आपल्या सांस्कृतिक अधोगतीचं लक्षण आहे असं म्हणावं लागेल. आणि एकीकडे ही सगळी भौतिक समृद्धी येत असताना आपली ही जी सांस्कृतिक अधोगती होतीये तिचं काय करायचं हा एक मोठा प्रश्न आहे. मगाशी नाशिकला झालेल्या परिसंवादाचा उल्लेख केला, त्याच्या त्या परिसंवादामध्ये इतकी टोकाची मतं व्यक्त झालेली होती, marathi साहित्यातला विनोद हरवलेला आहे का? तर अनेक समीक्षकांनी असं म्हटलं होतं की तो कधीच मृत झालेला आहे, आता त्र्यंबकेश्वरच्या घाटावरती त्याचं श्राद्ध घालायची वेळ आली. पण मिरासदारांनी सुद्धा त्या मी जी मुलाखत अंतर्ज्ञानमध्ये घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की इतकं निराश होण्याचं कारण नाही, कारण कलावंताची कुंडली मांडता येत नाही. कदाचित या सगळ्यांच्या पेक्षा एखादा दिग्गज विनोदकार हा भविष्यामध्ये नक्की निर्माण होईल. तर त्यामुळं आज आपल्याला एक गोष्ट जाणवेल की कदाचित चांगला विनोद निर्माणही होईल, पण विनोद पचवण्याची समाजाची शक्ती आज राहिली आहे का याचा आपल्याला गांभीर्याने विचार करावा, आणि ती राहिलेली नाही. त्यामुळे समाजाची ज्यावेळेला वैचारिक पचनशक्ती दुबळी होते त्यावेळेला सांस्कृतिक अधपतनाला सुरुवात होते आणि त्यामुळं विनोदाच्या बाबतीमध्येही ते आपल्याला घडताना दिसतं. आणि या सगळ्याची सुरुवात राजकारणामध्ये होते. पूर्वी आपण लोकसभा आणि विधानसभेमध्ये असं कुठल्याही पक्षाच्या भावना कधी दुखावल्या गेल्या नाहीत. खूप अगदी वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली, खूप एकमेकांना शालजोडीतले मारले गेले. म्हणजे विवाहविषयक विधेयकावरती अटल बिहारी वाजपेयी बोलत होते आणि खूप तावातावाने बोलत होते, तर बिहारच्या खासदार तारकेश्वरी सिन्हा त्यांना असं वाटलं की अटलजींची फिरकी घ्यावी, तर त्या उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, अटलजी तुम्ही विवाहविषयक विधेयकावर इतकं भरभरून बोलताय, आपने शादी क्यों नहीं की? तर अटलजी पटकन म्हणून गेले, आपने कभी पूछा ही नहीं म्हणाले. आणि त्यामुळे दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये कधीही भांडणं झाली नाही. तर त्यामुळं हा जो काही एक हा जो एक समंजसपणा, राजकारणातला सुसंस्कृतपणा आणि समंजसपणा ज्या वेळेला हरवतो त्यावेळेला असहिष्णु वातावरण निर्माण होतं आणि असहिष्णु वातावरण हे विनोदाच्या पचनासाठी फारसं योग्य नाही. आणि तशीच सामाजिक परिस्थिती आज सभोवताली निर्माण झालेली आहे. तर या पार्श्वभूमीवरती विनोदी लेखनाचा गौरव करण्याचं काम या बोकील पुरस्काराच्या माध्यमातून सातत्याने होईल. मला बोकील कुटुंबियाचं खरोखरीच यासाठी कौतुक वाटतं आणि विशेषतः रमेश विष्णू बोकील यांचं, की म्हणजे देणगीदार सुद्धा हे, म्हणजे आम्ही अनुभव घेतो देणगीदारांचे सुद्धा, पण अतिशय नम्रतेने ते फोन करत असत किंवा त्यांच्या नात आणि कन्या या ठिकाणी येतात. तर ही संस्थेविषयी आस्था आणि आपुलकी असल्याशिवाय या सगळ्या गोष्टी घडू शकत नाहीत. तर असे देणगीदार आहेत म्हणून विविध वाङ्मय प्रकारांमधल्या साहित्यकृतींना पुरस्कार देणं हे आपल्याला अधिक सोपं जातं. आणि मंगलाताईंनी शेवटी काय केलं तर आपल्या आसपास जे काही घडतंय तेच त्यांनी सगळं त्यांच्या लेखनामध्ये मांडलंय. आचार्य अत्रेंनी फार छान शब्दामध्ये म्हटलंय की देवादिकांनी समुद्र मंथन केलं, त्यांना चौदा रत्न सापडली, पण विनोद नावाचं पंधरावं रत्न त्यांना सापडलं नाही, कारण त्यासाठी संसारातील अनुभवाचंच मंथन करावं लागतं. त्यामुळं स्वर्गामध्ये रंभा आहेत, अप्सरा आहेत, त्यांचं नृत्य आहे, अमृत आहे, पण तिथे विनोद नाही. आणि तो विनोद अनुभवायचा असेल तर आपल्याला पृथ्वीतलावरतीच राहायला पाहिजे. आणि त्यामुळं आपण खरोखरीच भाग्यवान आहेत. म्हणजे भारत ही योगभूमी असं म्हटलं जातं. इथे वेगवेगळ्या प्रकारचा योग आचरणारी खूप माणसं होऊन गेली. म्हणजे कुठं विवेकानंदांना राजयोग प्रिय होता, चांगदेवांना हटयोग प्रिय होता, कोणी भक्तियोग, कोणी ज्ञानयोग, कोणी कर्मयोगाच्या वाटेने गेलं. पण शेवटी परमेश्वराला सुद्धा जाणवलं की हे वेगवेगळे योग प्रकार आचरणात आणण्यासाठी त्या व्यक्तीची म्हणून एक कुवत असावी लागते. अनेकदा सर्वसंग परित्याग करावा लागतो, कदाचित गिरिकंदरामध्ये जावं लागतं, नवसायास करावे लागतात.
पण सर्वसामान्य माणसाला परमेश्वरापर्यंत घेऊन जाणारा एखादा योग आपण निर्माण करावा, तो म्हणजे हास्य योग आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळं हास्य योगासाठी कुठलीही पात्रता लागत नाही, तर सगळ्या योग प्रकारामध्ये लागते. तुम्हाला पेन्शन असली तरी हसू शकता, नसली तरी हसू शकता. मध्यंतरी मी पेन्शनर्स असोसिएशनच्या कार्यक्रमाला गेलो होतो, तर ते सगळे एवढे गंभीर, आमचं नुकतंच अधिवेशन झालं म्हणाले. तर मी म्हणालो तुम्ही पेन्शनर्स असोसिएशनचे सदस्य आहात, आम्ही टेन्शनर्स असोसिएशनचे सदस्य, कारण आम्हाला पेन्शनच नाही दोन हजार पाच नंतर आम्ही प्राध्यापकीमध्ये आल्यामुळे. तर त्यामुळे हास्य आणि विनोदबुद्धी याचं वरदान हे फक्त माणसालाच लाभलेलं आहे. कारण भूकनिद्रा आणि मैथून हे सर्व प्राण्यांच्या जीवनाचे अविभाज्य घटक आहेत, पण या दोन गोष्टींचं वरदान हे केवळ माणसालाच लाभलेलं आहे. आणि मी योगी अरविंदांच्या वरती सलग आठ दिवस नैनितालला व्याख्यानं दिली, तर तिथे एका शिष्याने अरविंदांना प्रश्न विचारला की अध्यात्मामध्ये हसण्याला स्थान आहे की नाही. तर आपल्याकडे हसणं म्हणजे फारच गंभीर गोष्ट आहे. म्हणजे आपल्या वारकरी कीर्तनामध्ये कीर्तनकारांनी विनोद केला तर आपण लगेच विठ्ठला विठ्ठला असा जप करतो हसून झाल्यानंतर, की हे परमेश्वरा आम्ही हसलो, आमच्याकडून अक्षम्य गुन्हा घडलेला आहे, आम्हाला थोडी क्षमा कर. तर अरविंदांनी त्या शिष्याला उत्तर दिलंय की जो शिष्य हसतमुख नाही त्याच्याकडे परमेश्वर डुंकून देखील पाहणार नाही. तर त्यामुळे ही सुद्धा पहिली अट आहे अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये की आपण हसतमुख राहिलं पाहिजे. तर असं हसणं आजच्या काळामध्ये दुर्मिळ होत असताना अशा एका लेखिकेचा सन्मान आज या ठिकाणी होतोय, तोही बोकील यांच्यासारख्या अतिशय मान्यवर लेखकाच्या नावाने. त्याविषयीचा आनंद मी व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.